ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राज्यामधील महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होताच नाशिक महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये चांगलीच उष्मा निर्माण झाली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार मैदानात उतरले आहेत. सिडकोमधील प्रभाग क्रमांक 24 अ सध्या विशेष चर्चेमध्ये आहे. या प्रभागामधनं मंगल भाऊलाल तांबडे यांची उमेदवारी राजकीय वर्तुळामध्ये लक्ष वेधून घेत आहे. गोविंदनगर परिसरामधील मंगल भाऊलाल तांबडे यांनी अधिकृतपणे निवडणूक रिंगणामध्ये प्रवेश करत प्रचाराला सुरुवात केली आहे. महादेवाच्या आशीर्वादानं आणि विकासाचा संकल्प घेऊन आपण जनतेसमोर जात आहोत, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. या ठिकाणावरनं त्यांनी घराघरात संपर्क साधत प्रभाग क्रमांक 24 अ मधील प्रचाराचा शुभारंभ केलाय. प्रभागाचा सर्वांगीण, संतुलित आणि शाश्वत विकास हा आपला मूलमंत्र आहे, असं मंगल भाऊलाल तांबडे यांनी म्हटलंय. नागरिकांच्या मूलभूत गरजांना केंद्रस्थानी ठेवून स्वच्छता व्यवस्था, नियमित पाणीपुरवठा, रस्त्यांचा विकास, आरोग्य सुविधा तसेच पर्यावरण संवर्धन या मुद्द्यांना सर्वोच्च प्राधान्य देण्यात येईल, असं त्यांनी म्हटलं. प्रचारादरम्यान मंगल भाऊलाल तांबडे हे थेट नागरिकांशी संवाद साधत आहेत. प्रभागामधील समस्या जाणून घेत लोकसहभागामधनं विकास कामं राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 24 अ ही जागा चुरशीची ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. मंगल भाऊलाल तांबडे यांच्या सक्रिय प्रचारामुळे ही लढत अधिकच लक्षवेधी ठरत आहे.
प्रभागात फिरताय, काय समस्या जाणवत आहेत आणि तुम्ही आता प्रचार करतायत, कशी तयारी आहे?
आता आमची दुसरी फेरी प्रभागात फिरण्यासाठी, त्यात गोविंदनगर प्रभागमध्ये 3-4 मेजर मुद्दे, दुर्लक्षित भागांमध्ये रस्त्यांची खूप जास्त गरज आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनाने CCTV कॅमेरे, पथदीप, स्ट्रीट लाईट हे बसणं अत्यावश्यक गरज आहे. कारण की हा सुशिक्षित प्रभाग आहे, पूर्ण संपूर्ण शिक्षित लोक आहे इथे. प्रत्येक जण इथलं टॅक्स पेयर आहे, प्रत्येक जण आपल्या कष्टाची कमाई देते टॅक्स म्हणून आणि त्यांना त्या सुविधा भेटत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आता प्रभागात फिरत असताना आम्हाला समस्या सगळ्या नागरिकांकडनं समजत आहे आणि ते मुद्दे आम्ही ऑलरेडी आमच्या परिचय पत्रकात ऑलरेडी टाकलेले आहे. ते सगळे स्वतंत्र जलकुंभ या भागासाठी, नवीन रस्त्यासाठी स्ट्रीट लाईट, रस्ते, CCTV कॅमेरे प्रत्येक चौका चौकात हे होणार. एक वर्षाच्या आत हे सगळे काम आम्ही मार्गी लावणार आहे, हे आम्ही त्यांना वचन दिलेलं आहे आता. आणि हे कामात 3 महिन्याच्या आत लगेच सुरुवात होऊन जाईल. रस्त्याचं पण, पाण्याची पाईपलाईनचं पण, जलकुंभाचं काम पण येणाऱ्या 6 महिन्यात, निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यात आपण याच सगळ्या मंडळींना घेऊन नारळ फोडणार आणि जलकुंभाचं काम चालू करून देणार.
नगर चौकून येणाऱ्या भावी नगर चौकून तुमच्या काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा ह्याच आहे की आमचे जे पाण्याचा प्रॉब्लेम आणि पिण्याचा आणि रोडचा हे तरी त्यांनी मनावर घेऊन आमच्यासाठी कॉर्पोरेशन करून ते चढ आहे आमचा जो आहे शाळेपासून चढ आहे, त्या चढामुळे ना नौकारपर्यंत पाणी राहतं पण पुढे येत नाही आम्हाला पाणी, कमी फ्लोने येतं, त्यामुळे आम्हाला मेन पाईपलाईन आहेत त्या बदलल्याशिवाय आमचे प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह होणार आहेत.
कमी फ्लो आहे. हा,
रोड 4 वर्षापूर्वी खणलेला होता गॅसचा पाईपलाईनसाठी, तर तो केलेलाच नाहीये. बरं, त्याच्यावर अपघातही खूप झाले, पावसात लोक पडले, म्हातारे माणसं पडून गेले, अशी घटना घडलेली आहे. आणि रोड क्रॉस करण्याची पण सोय नाहीये, इतकी वाईट अवस्था आहे. पूर्ण पाणी भरतं आणि पिण्याचं पाणी तर वर्षभरपासून येतच नाहीये. म्हणजे आम्ही खूप वेळा फोन केलं, अर्ज केले, सगळं करून झालंय आमच्याकडनं.
कुठल्या कुठल्या परिसरातली ही समस्या आहे?
हा पूर्ण गोविंदनगर, म्हणजे हा जो न्यू एरियाच्या बॅक साईडला आहे तो सगळ्या एरियात हा रोडचा प्रॉब्लेम आहे. कॉर्पोरेशनचे माणसं झाडाला येत नाही, फक्त गार्डन पर्यंत येतात, त्याच्या पुढे कधीच 20 वर्षात आले नाही.
तुमचं नाव सांगा.
सुविधा कुलकर्णी.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.